आपल्या आजूबाजूला आपल्याला अनेक चहाप्रेमी पाहायला मिळतात. पण या चहाप्रेमी त्यांचे चहावरील प्रेम फक्त चहा पिण्यापुरतं मर्यादित ठेवत नाहीत, तर ते हातावर टॅटू काढणे, ते अगदी कानातली किंवा बाईकचे कप बशीचे किचन बनवून घेणे अशा विविध प्रकारे व्यक्त करत असतात. अनेकांना चहाची तलप येते त्यावेळेला किंवा नेहमीच्या ठरलेल्या वेळेला चहा प्यायल्याशिवाय राहत नाही. पण अशा वेळी हे चहाप्रेमी चहासाठी केवढी हद्द पार करू शकतात याचा अंदाज तुम्हाला लावू शकता का? तर नाही. तर आज एका कामगाराने तारेवरची कसरत करून स्वतःची चहा पिण्याची इच्छा पूर्ण केली आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहूया. त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. एका ठिकाणी इमारतीचं बांधकाम सुरू होतं, तेव्हा एका चहाप्रेमी कामगाराला चहा पिण्याची अनिवार्य इच्छा होते. तेव्हा दुसरा कामगार शक्कल लढवतो. चहा विक्रेत्याकडून गरमागरम चहा बनवून आणलेला असतो, पण ज्या कामगाराला चहा पिण्याची तीव्र इच्छा असते तो थोड्या उंचीवर काम करत बसलेला असतो, तर दुसरा कामगार काठीच्या टोकावर चहाचा कप अलगद ठेवून हळूहळू थोड्या उंचीवर बसलेल्या कामगारापर्यंत पोहोचवतो. चहाप्रेमीपर्यंत हा कपभर चहा नक्की पोहोचतो का ते एकदा व्हायरल व्हिडिओतून तुम्ही सुद्धा बघा. आपण कितीही कामात असलो तरी घोटभर चहा थोडा ताण कमी करण्यास अथवा थोडी ऊर्जा देण्यास नेहमी मदत करतो. त्यातच अनेक चहाप्रेमींना त्यांच्या वेळेत चहा पिण्याची दररोज सवय असते. बहुधा म्हणूनच कामगाराला सुद्धा त्याच्या चहाच्या वेळेत चहा हवा होता आणि तो देण्यासाठी दुसऱ्या कामगारानं शक्कल लढवली. व्हायरल व्हिडिओतून तुम्ही पाहिलं असेल की जवळपास कोणतीही शिडी नसल्यामुळे दुसऱ्या कामगाराने चहाचा कप काठीच्या टोकावर अलगद ठेवून चहाप्रेमी कामगारापर्यंत पोहोचवलाय आणि मग तो कामगार त्या चहाचा आस्वाद घेताना दिसलाय. सोशल मीडियावर हा व्हिडिओ @gulzar_sahab या एक्स ट्विटर अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. तसेच या व्हिडिओला काहीही झालं तरी चहाची पिण्याची वेळ चुकली नाही पाहिजे अशी कॅप्शन देण्यात आली. नेटकरी हा व्हिडिओ पाहून मजेशीर प्रतिक्रिया व्यक्त करताना दिसून येतोय. त्यातील काही युजर्स पोट धरून हसतायत, तर काही जण चहा म्हणजे प्रेम असं सुद्धा सांगताना कमेंट्समध्ये दिसून आलेत.